नमस्कार. नवरात्र नवरंग चित्र 2024, पाचवा रंग पांढरा, मोगरा. सन 1976-77, स्थळ वानवडी, पुणे. मे महिन्याच्या सुट्टीत पुण्याच्या मावशीकडे राहायला गेलो होतो. SRP कॅम्पमध्ये A1 नंबरचा बंगला होता तिचा, अगदी सुरुवातीला टोकाचा. पुढील दारात अंगण आणि त्यापुढे विस्तीर्ण मैदान, जणू पठारच. रात्री अंगणात झोपायचो आम्ही. अंगणाच्या कुंपणाला दोन मोगऱ्याची झाडं होती. रात्र झाली की इतका सुगंध पसरत असे. वाऱ्याची झुळूक आली की तिच्याबरोबर सुखच जणू लहरत असे असं म्हणतात. छोटंसं झुडूप मोगऱ्याचं आणि फुलंही अगदी गोजिरी, पण सुगंध आहा. आईला आम्ही दोघे मुलगेच, त्यामुळे बहुतेक सगळ्या खरेदीला मी आईबरोबर असे. <coughs> दादरला काहीही खरेदी झाली की कोपऱ्यावर एक गजरेवाला बसलेला असे. एका टोपलीत मोगऱ्याचे गजरे घेऊन बसलेला. 10 पैशाला एक आणि 4 आण्याला 3. आई 3 घेत असे गजरे, एक स्वतःला, एक शेजारच्या काकूना आणि एक देवांना. तजेलदार शुभ्र मोगरा, नाजूक पाकळ्या, त्याची इवली इवली देठं दोऱ्यात गुंफलेली. हिरव्या कंच पानात थोडंसं पाणी मारून मग बांधून द्यायचा तो. ती पुडी ठेवलेली पिशवी आणि आपले हात दोन्ही सुगंधी होऊन जायचं. पुढे मी कार घेतल्यावर आई आवर्जून कारमधल्या गणपतीसाठी मोगऱ्याचा गजरा किंवा सोनचाफ्याची फुलं घेत असे. मस्त प्रसन्न वाटायचं कारमध्ये शिरलं की. पिवळा गुलाब आणि मोगऱ्याचा गजरा ही आईची आवडती फुलं. आईचे 2 विद्यार्थी अजूनही गुरुपौर्णिमा आणि इतर अशा दिवशी आमच्या घरी येतात. आईच्या फोटोसाठी म्हणून लक्षात ठेवून मोगऱ्याचा गजरा आणतात. त्या मोगऱ्याचा आणि प्रेमाचा, गुरुभक्तीचा गंध खचितच स्वर्गात पोचतो आईपर्यंत. मिजो नवरात्र पाचवी माळ 2024. आजचा बोनस. बोनस क्रमांक 1, मीनाने काढलेलं पूजेच्या थाळ्यातील मोगऱ्याच्या फुलांचं चित्र. हे चित्र काढणं चांगलंच आव्हान होतं, कारण फक्त पांढरा रंग आणि नाजूक हिरवी पोपटी देठ. नुसत्या फुलांचं चित्र तितकंसं दिसणार नाही, पण थाळी पूर्ण सजेल तेव्हा नक्कीच छान दिसेल. बोनस क्रमांक 2, पांढरा, सफेद, श्वेत, शुभ्र अशा रंगाची गाणी. संकलन केलंय माझी मैत्रीण मंगल हिने. नमस्कार.